मित्रांनो, आपल्या आजूबाजूला अशा अनेक व्यक्ती असतात की ज्या आपल्याला सतत त्रास देत असतात, आपला अपमान करत असतात. कोणत्या ना कोणत्या गोष्टीवरून ते आपला अपमान कसा करायचा याकडे लक्ष देत असतात. आपल्याला कमी कसे दाखवावे हे ते लोक करत असतात. अशा लोकांना आपण प्रत्युत्तर कसे द्यावे याबद्दलची माहिती आजच्या या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. जेव्हा एखादी व्यक्ती आपला अपमान करत असते, सतत आपल्याला कमी लेखत असते, सतत आपल्याला टोमणे मारत असतील, तर अशा व्यक्ती दोन प्रकारच्या असतात. यामध्ये दोन कारण असते की ती व्यक्ती आपला अपमान करत असते हे आपल्याला समजते. त्यातील पहिला प्रकार म्हणजे त्या व्यक्तीला तुमचा सतत अपमान करून आनंद मिळत असतो, म्हणजेच तिच्या मजेसाठी ती हे करत असते. आणि दुसरा प्रकार म्हणजे ती व्यक्ती तुमच्यावर जळत असते आणि याच कारणाने ती स्वतःला महान करण्याचा प्रयत्न करत असते व तुम्हाला कमी लेखण्याचा प्रयत्न करत असते. जर एखादी व्यक्ती तुमचा सतत अपमान करत असेल तर अशावेळी अपमानाकडे दुर्लक्ष करा. तुमच्याकडून प्रतिक्रिया मिळवण्याचा प्रयत्न करणाऱ्या त्या व्यक्तीशी सामना करण्याचा हा सहसा सर्वोत्तम मार्ग असतो. आपण प्रतिक्रिया न दिल्यास ते शेवटी कंटाळतील आणि पुढे जातील. जर तुम्ही अपमानाचे विनोदात रूपांतर करू शकत असाल तर ते बोलणाऱ्या व्यक्तीकडून शक्ती काढून घेऊ शकते. जर तुम्ही त्या व्यक्तीला चांगले ओळखत असाल आणि तुम्ही त्याच्याशी सोयीस्कर असाल तर ही एक चांगली रणनीती आहे. हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे की आपण एकटी नाही आहोत. अनेकांना त्यांच्या आयुष्यात कधीतरी अपमानाचा अनुभव येतोच. अपमानांना निरोगी मार्गाने सामोरे जाण्याचे मार्ग आहेत आणि ते तुम्हाला तुमच्यावर नियंत्रण ठेवण्याची गरज नाही. लक्षात ठेवा की अपमान त्या व्यक्तीचा आहे जो ते बोलत आहे, तुमचा नाही. तुमचा अपमान करणारी व्यक्ती कदाचित स्वतःबद्दल असुरक्षित किंवा नाखुश वाटत असेल. ते तुम्हाला खाली टाकून स्वतःला बरे वाटवण्याचा प्रयत्न करत आहेत. अपमान वैयक्तिकरित्या घेऊ नका. क्षणात अडकणे आणि अपमान आपल्यापर्यंत पोहोचवणे सोपे आहे.
परंतु ते खरे नाहीत हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे. जी व्यक्ती त्यांना सांगत असते ती फक्त तुम्हाला दुखवण्याचा प्रयत्न करत आहे. आपल्या स्वतःच्या सामर्थ्यावर लक्ष केंद्रित करा. तुमच्यावर सतत अपमानाचा भडीमार होत असताना त्यांच्यावर विश्वास ठेवणे सोपे होऊ शकते, पण तुमची स्वतःची ताकद आणि कर्तृत्व लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे. ज्या गोष्टींमध्ये तुम्ही चांगले आहात आणि ज्या गोष्टींचा तुम्हाला अभिमान आहे त्यावर लक्ष केंद्रित करा. तुमचा स्वाभिमान वाढवा. तुमचा स्वाभिमान कमी असल्यास तुम्हाला अपमानाचा परिणाम होण्याची शक्यता जास्त असते. तुमचा स्वाभिमान वाढवण्यासाठी काम करणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून तुम्ही टीकेला कमी पडू शकाल. आवश्यक असल्यास व्यावसायिक मदत घ्या. जर तुम्ही स्वतःहून अपमानाचा सामना करण्यासाठी संघर्ष करत असाल तर व्यावसायिकांची मदत घेणे महत्त्वाचे आहे. अशा प्रकारे जर आपला कोणी अपमान करत असेल तर त्याला प्रत्युत्तर देऊन आपली एनर्जी वाया घालवण्याऐवजी त्याला त्याचा अपमानाबद्दलच, म्हणजे तुझे काही बोलत आहे त्याप्रमाणेच बोलत जा, म्हणजे त्याला पुन्हा तुमचा अपमान करण्याची संधी उपलब्ध होणार नाही. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.